नमस्कार, कसे आहात सगळे? तर नक्कीच चांगले असाल. मी पूनम, मी आपला आपल्या Anyaapunya YouTube चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आम्ही चाललो आहे सगळे शॉपिंगला. सायली, अनया आणि मम्मा आणि मी. आता आम्ही बस रिक्षाची वाट बघायला. रिक्षा आली की आम्ही आता रिक्षा आलेली आहे आणि आम्ही चाललो. आम्ही पप्पांना आता डबा देऊन मग खरेदीला जाणार होतो आणि अनया तिच्या बाबांच्या मागे लागली की मी त्यांच्याजवळ राहणार. मग आम्ही तिला सोडून आता महाद्वार रोडला पोहोचलो. हा बघू शकता, हा आहे महाद्वार रोड. इथे सगळ्या वस्तू मिळतात स्वस्तात मस्त. त्यानंतर आम्ही इथे बांगड्या घेतल्या, पन्नास पन्नास रुपयाला होते. ऑक्सिडाइज्ड पण होते आणि रेग्युलर पण होते. यामध्ये तो व्हिडिओ झाला नाही. ह्या बघू शकता बांगड्या तुम्ही, छान छान होते कंडे. तर मी दो दोन जोड घेतले पन्नास पन्नासचे. हे बघू शकता, ह्या बांगड्या आहेत. त्यानंतर मम्मीला टिकल्या वगैरे घ्यायच्या होत्या, तर आम्ही इथे टिकल्या वगैरे घ्यायला आलो. या डबीतल्या टिकल्या रेग्युलर यूजसाठी खूप छान आहेत, कारण जास्त वेळ त्याचं चिकट राहतं, म्हणजे पडत नाहीत लगेच या. तर मी मी पण या डेली यूजसाठी वापरते आणि ह्या इकडे तिकडे कार्यक्रम वगैरे असेल तर तर मम्मीने या आणि या टिकल्या हे वस्तू घेतल्या आम्ही. त्यानंतर आम्ही हा आहे महा महालक्ष्मीकडे जायसाठी हा एक दरवाजा आहे मागच्या बाजूचा, फ्रंट बाजूने मेन आहे. तर इथे पण भरपूर साऱ्या वस्तू म्हणजे महालक्ष्मीच्या दर्शनासाठी जे काही सामान वगैरे लागतं ते इथं सगळं होतं. आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं इथून. त्यानंतर सायलीला कंडे घ्यायचे होते, तर त्याच्यासाठी डेली यूजसाठी कंडे घेतले आणि मी पण या मेटलच्या बांगड्या घेतल्या, शंभर रुपयाला दोन डझन, छान भेटल्या. त्यानंतर मम्मी म्हटले की आणण्यासाठी पण काय तर खेळणं घेऊया, तर हे खेळणं घेतलं मम्मीने आणण्यासाठी. मी नको म्हणत होते, पण मम्मी म्हटले असू दे घेऊया. त्यानंतर परत आम्ही शॉपिंगसाठी निघालो. हे बघू शकता सगळ्या वस्तू म्हणजे ज्वेलरी म्हणा, कपडे वगैरे सगळं सगळं स्वस्त मिळतं. मग इथे मम्मीला क्लिपा वगैरे घ्यायच्या होत्या या छोट्या छोट्या, तर ह्या क्लिपा वगैरे घेतल्या मम्मीने. त्यानंतर आम्ही पुन्हा निघालो. हे दुपट्टे खूप स्वस्त होते पन्नास पन्नासला, तर मी पाच दुपट्टे घेतले. हे बघू शकता पन्नास पन्नास रुपयासाठी, डेली यूजसाठी काय वाईट नव्हते, तर मी पाच दुपट्टे घेतले. खूप स्वस्त. अजून पण होते व्हरायटी शंभर दोनशेपर्यंत, पण मी हे म्हटलं डेलीसाठी ठीक आहे. त्यानंतर ही प्रतीक्षा दिदी मला भेटली अचानक, पहिलीच भेट झाली आमची. भेटलो आणि खूप जोराचा पाऊस झाला, त्यामुळे आम्हाला आम्ही थोडा वेळ थांबलो तिथे, कारण की खूप मोठा पाऊस आला एकदम. मग पाऊस कमी झाला, पुन्हा आम्ही ती दीदी पण आमच्यासोबत शॉपिंगसाठी, सगळेजण आम्ही शॉपिंगसाठी पुन्हा निघालो.
बघू शकता खूप पाऊस झाला, पण पाऊस थांबल्यावर मग थोडं ठीक वाटत होतं, पण गरमी खूप होत होती. आणि इथे या बघू शकता, या पॅन्टा डेली यूजसाठी दोन दोनशे दीड दीडशेच्या होत्या. पर्स वगैरे पण खूप छान छान होत्या. मी काय घेतली नाही, दीडशे दोनशेपर्यंत पर्स खूप छान होत्या. इथे मम्मीने सुया घेतल्या आणि इथे खूप प्रकारच्या क्लिप वगैरे होत्या, कोरियन म्हणा, हे स्वस्त होत्या. त्यानंतर मी आणण्यासाठी टिफिनसाठी बॅग घेतली, पन्नास रुपयालाच भेटली. इथे मम्मीने पायपुसणी घेतली दीडशेला तीन आणि शंभरला पण तीन होते हे वाले. त्यानंतर आता अन्याचा बड्डे येत आहे, तर मी तिच्यासाठी हा एक क्राऊन घेतला, दीडशेला भेटला. खूप प्रकारच्या व्हरायटी होती, कोरियन क्लिपा म्हणा, तुम्ही बघू शकता. खूप स्वस्त स्वस्त होतं सगळं. मम्मीने तिच्यासाठी बो वगैरे पण घेतले स्वस्त. इथे सेल पण खूप लागले होते. त्यानंतर आम्ही भवानी मंडपाकडे गेलो थोडंसं. हा बघा, हा मेन आहे महालक्ष्मी मंदिरकडे जाण्याचा रोड. तुम्ही बघू शकता गर्दी खूप होती ते काल, त्यामुळे अन्याला मी सोडून आलो होतो, त्यामुळे आम्ही जास्त म्हणजे लाईनमध्ये थांबून दर्शन नाही घेतलं, बाहेरूनच दर्शन घेतलं. पावसामुळे खूप किचकिच झालेली आणि तिथे रोडचं पण काम चालू होतं, त्यामुळे खूप वर्दळ होती. तुम्ही बघू शकता इथे मातीची भांडी वगैरे, भातुकलीचा खेळ खूप मस्त मस्त होतं. ब्लाऊज वगैरे पण दीडशे दोनशेला खूप स्वस्त स्वस्त होतं सगळं सामान. ही माही, त्या दिदीची मुलगी, तिने हे पंखा घेतला होता, तर ती खूप खुश होती ते फिरतेला बघून. तुम्ही बघू शकता दीडशे दोनशेला ब्लाऊज खूप स्वस्त आणि ह्या पर्स वगैरे पण दीडशेपर्यंतच होत्या, दीडशे ते दोनशेपर्यंत स्वस्त स्वस्त होता. पण आम्ही बघितला, घेतला नाही. परत इथे मम्मीने आणण्यासाठी खेळणं घेतलं. हे बघू शकता तुम्ही महालक्ष्मी मंदिरचा कळस. त्यानंतर मम्मी आणि आम्ही आम्ही मला आणि सायलीला मम्मीने ड्रेस घेतले ड्रेस घेतले. बस आमची फायनल शॉपिंग झाली आणि आता आम्ही घरी चाललो, कारण खूप लेट झाला होता आणि अनया पण रडायला लागली होती. मग रिक्षा आली, आम्ही रिक्षात बसून निघालो घरी जाण्यासाठी आणि जाता जाता अनयाला पण घेतला आम्ही. तर पप्पा आणि अनया वाट बघत थांबलेले आमची, तर आम्ही अनयाला घेतला. अनया पण खुश झाली, कारण भरपूर वेळ पप्पांजवळ थांबली ती.
गेला असेल नाही, सरळ सरळ ठेव.
आम्ही तुला खेळणी आणल्या, बंदूक आणलं.
खेळणी आणल्या. वा.
छान आहे.
असं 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 असं.
व्हिडिओ बंदूक दाव की.
तर आम्ही आता घरी पोहोचलोय. आम्ही
आम्हाला बी घ्या, आम्हाला बी घ्या.
आम्ही आता पोहोचलो घरी. आता बघा कसा चिखल झालेला आहे आणि यांच्या चपलाला चिखल लागलेला आहे.
मी नाही काढायला गेली, हिनं घेतलेली जुन्या गाडीची केली.
इथे चिखल. ए बाबा, घाण करायलास की आमचंच दार.
करणार तू धुतेस.
त्यानंतर आम्हाला सगळ्या तिघींना पण कंटाळा आलेला. मग पप्पा म्हणले चला हॉटेलला जाऊ. मग आम्ही यांना पण बोलवून घेतलं. मग आम्ही इथे हॉटेलला पोहोचलो जेवायला. राजधानीला गेलो होतो आम्ही. तर मम्मी पप्पा वगैरे आम्ही सगळेच हॉटेलला पोहोचलो. ही खाते मटन, ही खाते मटन, ही खाते मटन, ही खाते.
जेवायला.
यो हावऱ्यानं खेळ जेवायला चालू झाले बघा. आमचं जेवण वगैरे झालं. मग आम्हाला घरी जायचं होतं लवकर, कारण ह्याला मला सोडून पुन्हा त्याला त्याच्या घरी जायचं होतं, म्हणजे सासरी. मग आम्ही पोहोचलो घरी. हा मला लगेच तिथल्या तिथं सोडून गेला, कारण लेट झाला होता आणि आता झोपले होते, सगळे थकले होते. तर हे आजचं आमच्या दिवसाचं शॉपिंग आणि आमचं फॅमिली थोडंसं बाहेर गेलो. तर हे कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा आणि काळजी घ्या सगळे. धन्यवाद.